राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजलेत. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे आणि दिलासादायक अपडेट्स आलेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी नुकसान भरपाईची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे. सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि जून दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनानं अखेर निधी मंजूर केलाय. कोणत्या जिल्ह्यांना आणि किती निधी मंजूर झाला आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्या मान्सूनचा आस असलेला पट्टा हिमालयाच्या पायथ्याशी आहे, त्यामुळे पावसाचे ढग उत्तरेकडे सरकले. मात्र त्याचवेळी बंगालच्या उपसागरात एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. या एकत्रित परिणामामुळे राज्यात काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालंय. सकाळी सव्वा आठ वाजताच्या सॅटेलाइट इमेजनुसार नांदेड आणि तेलंगणाच्या सीमावर्ती भागात पावसाचे ढग दाटलेले असून नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये गडगडाटी पाऊस पाहायला मिळते. यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील काही ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग दाटले आहेत. इतर ठिकाणी गडचिरोली, वर्धा, नागपूरचे काही भाग, अहमदनगरच्या पूर्वेकडील भाग आणि नाशिकच्या पूर्वेकडील भागांमध्ये हलके पावसाचे ढग दिसत होते, पण ते आता विरून गेलेत. येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिल्यास गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र हा पाऊस मेघगर्जनेसह होणार असल्यानं सर्व दूर नसेल तर काही ठराविक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नंदुरबार, धुळे आणि जळगाव या ठिकाणी सध्या विशेष पावसाचा अंदाज नाही, तरी काही प्रमाणात हलक्या सरी राहतील. मुंबई शहर आणि उपनगराच्या आसपासही विशेष पावसाचा अंदाज नाही. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याबद्दल एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्य शासनानं पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा करायला सुरुवात केली आहे. यापूर्वीच या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली होती की हप्त्याचं वितरण आठ ऑगस्टपासून रक्षाबंधनच्या मुहूर्तावर केलं जाईल. मात्र आठ ऑगस्टपासून वितरण केल्यास नऊ आणि दहा तारखेला बँकांना सुट्ट्या असल्यानं अनेक महिला लाभार्थ्यांना वेळेवर हप्ता मिळण्यास अडचण आली असती. सणासुदीच्या काळात हप्ता न मिळाल्यास नाराजी निर्माण होऊ शकते.
ही शक्यता लक्षात घेऊन निधी आणि उपलब्ध झाल्यामुळं अखेर आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासूनच महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झाली आहे. एक चांगली बातमी म्हणजे ज्या पात्र लाभार्थ्यांना जूनचा हप्ता मिळाला नव्हता त्यांची पडताळणी पूर्ण झाली आहे. अशा लाभार्थ्यांना जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचा हप्ता म्हणजेच एकूण तीन हजार एकत्रितपणे दिला जात आहे. ज्या सव्वीस लाख बेचाळीस हजार महिला लाभार्थ्यांची पडताळणी स्क्रुटनी अजून सुरू आहे त्यांना मात्र पडताळणी पूर्ण होईपर्यंत थांबावं लागेल. पडताळणीत पात्र ठरल्यास त्यांना सर्व थकीत हप्ते मिळतील आणि अपात्र ठरल्यास पुढील कारवाई केली जाईल. आता पाहूया काही प्रमुख पिकांचे बाजारभाव. ज्वारीला मागणी कायम. अलीकडच्या काळात गावरान ज्वारीची मागणी वाढत आहे, पण मागणीच्या तुलनेत दरात फारशी सुधारणा दिसत नाही. सध्या राज्यात ज्वारीला गुणवत्तेनुसार दोन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. अहिल्यानगर, धाराशिव, बीड आणि सोलापूर हे जिल्हे ज्वारी उत्पादनात आघाडीवर आहेत. बाजारातील आवक सध्या कमी असली तरी दर काही आठवडे स्थिर राहू शकतात असा अंदाज आहे. पेरूचा बाजार स्थिर. राज्यातील बाजारात पेरूची आवक काहीशी वाढली असली तरी त्याला उठावही चांगला आहे. त्यामुळे पेरूचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. सध्या मुंबई, पुणे आणि सोलापूर या बाजारपेठांमध्ये पेरूची आवक अधिक आहे. पेरूसाठी सरासरी तीन हजार ते पाच हजार रुपये अधिक प्रति क्विंटल दर मिळत असून हे दर पुढील आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे. हिरवी मिरची तेजीतच. बाजारात हिरव्या मिरचीची आवक कमी असल्यानं मिरचीला चांगला दर मिळतोय. सध्या राज्यात सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत असताना मुंबई बाजारात हाच दर पाच हजार रुपयांच्या घरात पोहोचलाय. पुढील काही आठवडे आवक कमीच राहणार असल्यानं दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. कारल्याचे दर टिकून. राज्यातील बाजारात कारल्याची आवक खूपच कमी आहे, पण मागणी चांगली आहे. काही भागात पावसाचा आणि कमी पाण्याचा फटका बसत असल्यानं आणि तोडा कमी येत असल्याचं शेतकरी सांगत आहेत. सध्या कारल्याला सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतात. आवक कमीच राहणार असल्यानं दर टिकून राहण्याचा अंदाज आहे. हळदीचे दर स्थिर. देशातील बाजारात हळदीच्या भावात मागील काही आठवड्यांपासून चढउतार सुरू आहेत. सणासुदीची अपेक्षित मागणी अद्याप बाजारात सुरू झालेली नाही. याचा थेट परिणाम दरावर दिसत आहे. सध्या हळदीला सरासरी दहा हजार ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. पुढील काही आठवड्यात सणांची मागणी वाढल्यास दरात काहीशी सुधारणा होऊ शकते. आणि आता सर्वात महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी, नुकसान भरपाई निधी मंजूर. राज्यातील सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि जून दोन हजार पंचवीस या कालावधीत आणि पुरामुळे नुकसान झालेल्या आणि अद्याप भरपाई न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. राज्य शासनानं अखेर या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर केला असून या संदर्भातील तीन महत्त्वाचे शासन निर्णय जी आर सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहेत.
पहिल्या यातील शासन निर्णयानुसार सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालेल्या धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यासाठी निधी मंजूर झालाय. यामध्ये धाराशिव जिल्ह्यासाठी तब्बल दोनशे साठ कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांची मोठी तरतूद करण्यात आली आहे, ज्याचा फायदा तीन लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना होईल. यासोबतच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी सहा कोटी पासष्ट लाख रुपये तर धुळे जिल्ह्यातील एका शेतकऱ्यासाठी चार हजार रुपयांची मदत मंजूर झाली आहे. दुसऱ्या शासन निर्णयानुसार जून दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीचा मोठा फटका बसलेल्या विदर्भातील अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यांना दिलासा मिळालाय. या विभागासाठी एकूण शहाऐंशी कोटी तेवीस लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. यात सर्वाधिक मदत बुलढाणा जिल्ह्याला मिळाली असून तेथील नऊ हजार तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांसाठी चौऱ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख रुपये देण्यात आले आहेत. याशिवाय अमरावती, अकोला, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही मदत मिळणार आहे. तिसरा शासन निर्णय छत्रपती संभाजीनगर विभागासाठी आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या नुकसानीसाठी, जो प्रामुख्यानं संत्रा आणि मोसंबीसारख्या फळबागांचे होते, त्यासाठी चौदा कोटी चोपन्न लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. याचा लाभ छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड आणि बीड जिल्ह्यातील एकूण अकरा हजार एकोणीस शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढील प्रक्रिया काय असेल? हा निधी मंजूर झाल्यानंतर लवकरच या मदतीसाठी पात्र शेतकऱ्यांची यादी केवायसीसाठी प्रकाशित केली जाईल. जे शेतकरी या यादीनुसार आपली केवायसी पूर्ण करतील त्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम थेट जमा केली जाईल. या केवायसी याद्यासंदर्भात जे काही नवीन अपडेट होईल ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.